जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel वर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
आंघोळ केली का नाही? लय वास येतोय.
रोज हेच बोलते हा तुम्हाला, दुसरं वाक्य नसतंच तुम्हाला बोलायला ना.
हा, तेच ना, आंघोळीवर काय टपते नाही माहिती. हम काले है तो क्या हुआ, रोज आंघोळ करते है.
हो, काळ्याचं म्हटलं नाही म्हणलं हो.
भारी दिसते भूमी आज तर.
मी रोज इस
हम तेरे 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 चाहने वाले हैं.
अरे आबा बाई, नको नको नको, लाज
अरे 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 अरे
भागड्या माझ्या, गप्प बस ग तू.
हम काले हुआ तो क्या हुआ, दिल वाले.
तू आले.
हा का?
गप लगेच हा का.
तर मस्त आहे की आज भूमी वहिनी लाडात आलते, पण आता जाऊ द्या.
आज आमचा नाश्ता लय भारी.
आमचा नाश्ता लय भारी, पण आमचा नाश्ता लय उशीर झाला.
डोसा डोसा डोसा.
हा ना, आणि
चला या,
चांगल्या नाश्त्याला उशीरच होतो.
असे आणि असे डायरेक्ट जेवण परत झाले.
दाखवतो तुम्हाला नाश्ता.
हा, नाश्ता एक जेवणपर्यंत आलाय.
हे उठतात जेवणाच्या टायमाला, काय नाश्ता करता तुम्ही?
नाही नाही, उठले काय आज लवकर उठलो आम्ही तरी, पण कळलं का?
आज उठले म्हणजे काय, मग रोज तर लेटच उठणार.
काय म्हणते काय आजी, काय म्हणते?
हो, बसले बघा खुर्चीवरती.
हा हा हा.
आजीला थंडी वाजत होती. आमची पिवडी पण बसली. पिवडे लय शांत झाली ती, कारण की
शांत नाही झाली ती, तिला आराम करायचाय.
शांत नाही झाली. हा, तुम्ही करता म्हणजे तिने नाही करायचं का?
अरे बापरे, तिथं चोवीस टाइम करते तिथं आपल्यापेक्षा जास्त.
नाही हो, ती ती पण किती काम करते माहितीये.
नाही हो, किती काम करते, खेळते किती.
कुणी आलं का पहिले खाली जाते, फक्त कडी नाही उघडत.
भुकून म्हणते या ओ, दरवाजा खोला, कोणतरी आलंय.
हा, ती आम्हाला सांगते.
एवढं मोठं काम करते ती.
आमचं बेलचं काम करते ती.
हा मग
कोणी पण येऊ दे, हा काय.
आम्हाला बेलचा आवाज नाही येत, पण तिचा आवाज येतो भुकल्याला.
मग विषय का.
परत रस्त्याने कोणता माणूस चालला का त्याच्यावर पण भुकते ती गेटमध्ये जाऊन.
हा,
अ, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे थोडा तरी आवाज आला तरी लय एवढा आवाज करते का तिला कोणतरी चोर आले.
इकडे या, डोसा दाखवतो तुम्हाला. इकडे या, नाश्ता स्पेशल.
अरे त्यासाठी आम्ही फार
स्पेशल नाश्ता डोसा.
बघा तुम्ही, हे बघा, असा डोसा जर तुम्हाला खायचा असेल तर मी सुवर्णा रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा.
डोसा.
आणि तुम्हाला सांगते, इथे एवढ्या चटण्या बनवल्या आहेत, दाखव.
हे बघ, ही एक चटणी, चटणीच आहे का ही?
मगाशी चालू होतं काम. मग
हा,
कोणची चटणी?
टमाटा, कांदा, लाल चटणी,
ही लाल लाल चटणी, ही हिरवी चटणी आणि ही आहे सांबर.
ही आहे सांबर.
हा,
ही आहे सांबर.
सांबर, चटणी, मसाला डोसा खाओ और मजा करो.
म्हणजे विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर फक्त एवढंच बघायला भेटलं होतं, मम्मी करताय, पण
हम्म
हा
असं रेडी झालेलं नव्हतं दाखवलं ना मम्मी.
हो, आता रेडी झालेलं दाखवलं.
हम्म
डोसा पण दाखवला तुम्हाला आम्ही
डोसा पण झालाय मस्त आहे.
म्हणजे सगळं वेगळं वेगळं आहे तुम्हाला बघण्यासाठी.
फक्त आता पोटात जायचंय, पण ते कधी जाणार आहे काय माहिती आता.
कधी जाणार म्हणजे आता तर साडे अकरा झाले, अजून होतयच ना.
थोड्याच वेळात.
आमचा ह्यो नाश्ता नाही वर समजायचा, डायरेक्ट जेवण समजायचं, कारण की
हा, मग हे काय जेवणाच्या टायमालाच उठतात, मग जेवण
हम्म.
मग
समजायचं.
जेवाच्या टायमाला उठतात ते पण आम्ही उठवत, आदित्य उठ, आदित्य उठ, आदित्य उठ.
नाही नाही, आज उठलो न, आज न उठलो, आठ नऊ ला उठलो
असं कसं आज मग एक दिवस उठले तर काय.
आज उठलो
लवकर.
नऊ.
इथे असं वाटतं का पहाटे पाचला उठले.
गर्वाने सांगतात ते नऊला उठलो.
तुम्ही कधी उठला सांगा बरं?
साडेसात वाजता.
आणि आंघोळ किती वाजता गेली?
मग किती पण वाजता करू.
कोण म्हटलं साडेसातला उठले?
मग
कोण म्हटलं?
आजीला माहिती.
मी म्हणलं.
साडेसातला उठले का तुम्ही?
हा,
मी मी आजी. मी नव्हते उठले का साडेसातला? पाणी ठेवलं, परत झोपून घेतलं.
कसं राहतं आता थंडी म्हणजे पावसाळा चालू आहे ना, तर त्याच्यामुळे झोप लागती आणि कामं राहतात भरपूर दिवसभर, त्यासाठी मग झोपा निवांत, आवडता येईल एवढं नाही टेन्शन.
हम्म. आजी मस्ती करते बरं का, ते लवकर उठले नाही का आजी?
लवकर उठल्या आज.
खरं म्हणजे आदित्य जास्त मस्ती करत असतो.
हम्म.
इडली सांबर करायची होती ना, तेव्हा लवकर उठल्या आज.
हा, लवकर उठले आज.
आदित्य जास्त काय करतो, इथं नादाला लावतो आणि मग म्हणतो कायच्या काय बोलतो, लगे उशिरा उठले अशा उठले, त्याला मजाक करायची सवयच आहे.
हा ना. हा ना, चिमटा काढून पळून जात्या.
म्हणजे आहे ना, फूस लावून देत्या आणि बाजूला होत्या, असंच करत्या.
हा.
<clears throat> तरी पण आता एक जण नाही तर चांगली पोस्ट लावली असेल ऋतुवाहिनीची.
हा का?
आता जरा शांत बसा.
धमकी देऊ राहिले. हा.
धमकी नाही, डायरेक्ट तोंडावर सांगतोय.
बघा ताई, बाई धमकी देऊ राहिले.
तोंडावर सांगते, बघितलं?
धमकी नाही देत मी, डायरेक्ट हाय ते तोंडावर.
संदीप कुठे गेलाय?
मी नसतं ऐकत. तिकडे.
व्हिडिओ अपलोड करून राहिले ते.
तो ना व्हिडिओ अपलोड करतोय.
हो, व्हिडिओ अपलोड करताय, एडिटिंग वगैरे सगळं करावं लागतं त्याच्यासाठी, बरोबर की नाही?
मग सोपं आहे का?
मग
आणि भूमिकाचा आणि ऋतूचा डॅन्स कसा होता त्या दिवशी, गाण्यांच्या भेंड्या,
हा,
कोणत्या हो मम्मी?
माझी चिमणी उडाली,
भूमी वहिनी लय हसवलं हो सगळ्यांना म्हणते.
हा.
पब्लिकला फक्त भूमी वहिनीचाच मेसेज आहे. तुम्ही हा खरं तुमचाच लय मेसेज आहे तुमच्यासाठी.
असं काही नाही. मला ते करायचंच नव्हतं.
म्हणजे कॉमेडी असं बोल.
हा, प्रोत्साहन केलं मला लई हे
हम्म, तेच कमेंट आहे.
हा,
करण्यासाठी माहितीये. अजिबात चव गेल्यासारखं झालं माझं.
नाही भूमे, तुला मी पुरस्कार दिला तुला.
काय चव नाही गेली.
त्याच्यामध्ये काय चव गेली?
एवढं भारी चव जाते का भूमी?
होतीच कुठं ती?
यांनी तर माझी पूर्ण चव घातली म्हणे, परत या गायकाला स्टेजवर आणू नका.
अगं ती या याला चवच होती कुठं जायला.
बाबो,
चव बिना.
मी तर फार मुळापासून चव घालून टाकते.
काय चव घालून टाकली.
तुम्हाला डोसा भेटणार नाही.
अहो, काय नाही, चटणी काय नव्हतं मी आणि पळा पळा जाईन बास.
थोडेसे आपल्याला म्हणजे पातळ डोसे नाही करायचे, थोडेसे जाड करायचे, ते छान लागतात खायला.
हा.
म्हणजे पोट पण भरल्या जातं, पातळ डोस्याने पोट नाही भरत काय हो मम्मी?
हम्म.
नुसतं ते पापड खाल्ल्यासारखं होतं.
आणि नेहमी हा पातळच करतो पापडासारखे.
हम्म.
हा, आता आज पहिल्यांदा असे जाड डोसे केले.
हम्म. जाड डोसे बनवायचे आज.
मी आजी मी बाबाकडे गेलतो, बाबा नव्हते घरी.
आज आजीला
नव्हते
नव्हते, दुकानावर गेलतो, दुकानावर नव्हते.
मग
हरवले बाबा.
हरवले का काय बाबा?
हा, हरवले वाटतं.
हरवले? बाप रे बाप.
खरं सांगा.
खरं.
हा मम्मी, मगाशी गेले होते भाऊजी.
मी गेलतो, म्हणलं जाऊ आजी घरी जाऊन जरा बसूया तिथं, पण बाबा नव्हते.
गेले
खरं सांगा.
खरं घराला कुलूप होतं.
असतील बाबा. भंडारदऱ्याला गेले.
बा,
भंडारदरा भरला आपला पूर्ण पूल, तिथं जाऊन देते नाही आता पोलीस हो.
हा मग ब- सगळं भरलंय. तू बघितला नाही व्हिडिओ? अख्खा रंधा फॉल वगैरे सगळं सगळं भरलंय, लय पाणी
हम्म, खूप पाणी आलं, खूप पाणी आलं.
आमच्या इथलं सगळं भारी भरलं, आता आमच्या इथं पाणी सुटलं.
आलंय. मग आपण फिरायला गेलो होतो तेव्हाच किती पाणी होतं तिथं.
आप- आपल्या बाबा प- प्रवरा नदीला पण लय तुफान पाणी सुटलं.
गेले असते मग बाबा सायकलवर फिरायला.
<laughs> नाही नाही, गेल्या असं कुठेतरी दुकानात.
आजीला घेऊन जाणार नाही असं होणार नाही.
नाही नाही, मस्त की डोसा केला, मी त्यासाठीच बोलवायला गेलतो त्यांना, पण
हा.
हा मग गेले असतील भाऊजी.
पण नाही आले, दिसलेच नाही कुठं ते.
नातांना इतकं प्रेम आहे ना बाबा आजीवरती, खरंच खूप प्रेम आहे माझ्या मुलं पोरी पण.
आणि हे पण भाऊजींना सांगता गेले.
हा.
बाबाकडे जाते कुठे म्हंटले ते, आणायला गेले होते बाबांना.
हा.
ना हो, मी असंच बघायला गेलो पण म्हणलं बाबा सांगा.
आजी विचारात पडल्या बाबा कुठे गेले असतील.
हो.
खूप विचारात पडले आता.
आजीचं प्रेम आहे, आजीचं प्रेम आहे बाबांवर.
मग प्रेम असणारच ना.
मग आज तुमचं नाही का, तुमचा नवरा साईडला गेले तर तुम्हाला आठवण येत नाही. यांचं नाही प्रेम म्हणून हे जाऊ दे.
मग
शांत बसा.
मग रडत बसू दिवस आणि रात्र?
तेच ना.
मग मी सांगा यांना बर का, सारखं रडत बसू का?
बघा कसं बोलू राहिले मम्मी.
मग बस.
गेले, त्यांचं काम आहे म्हणून गेले कामासाठी.
आता त्या दिवशी रडत नव्हते का? माझ्या काही व्हिडिओ नाही का तुमची रडताना?
शांत बसा. मग मी पहिल्या दिवशी नाही आठवण येणार का सांगा बरं हो मम्मी, तुम्ही सांगा.
ओ मम्मी पिटुड्या मला फोन नाही केला पिटुड्या.
हा का, रडत होती काही? हा. मग येते आठवण, मी पण त्याची व्हिडिओ बघितली, मला पण रडायला आलं बाबा.
ते लॅपटॉप घेऊन बसेल होते असे, व्हिडिओ
हा का.
नाही, खरंच येते.
कॉल चालू.
दाजींची मला पण येते आठवण. अशी इथं बसायचे, मग मला काहीतरी खोड काढायचे.
काढायचे म्हणजे येणार आहे बरं का दोन दिवसात ते परत ही काय बोलू राहिली.
अहो म्हणजे तसं डबल मिनिंग नका लावू, मी तसं नव्हते बोलले.
येणार आहे अ- अजून फक्त दोनच दिवस, म्हणजे उद्या संध्याकाळी बसणार आहेत ते.
हम्म.
उद्या संध्याकाळी येते, म्हणजे चार पाच दिवस झाले ते गेले ते.
न्याय कशाला गेले ते न्यायला काय?
नैनिताल, नैनिताल
नाही नाही, लय अवघड नाव आहे त्या गावाचं पण.
हा.
उत्तराखंड मध्ये नैनिताल हे एक गाव आहे, त्या गावामध्ये गेलं. गाव आहे गेले, गाव आहे का शहर आहे मला पण माहित नाही ते.
हो, बघ वय. हा मस्त आहे तिथं वातावरण.
भारी लांब लांब जाऊन येतो तो, शिकण्यासाठी पण असतं, नुसतं फिरायला नाही जात तो,
हा
हम्म, नाही तर समजू नका, नाही तर फिरायला वहिनीला घेऊन गेला असता.
कामासाठी गेला. त्याला प्रवास सहन नाही होतोय, तरी तो आता सहन करतोय. काय गाई विनूला किती त्रास होतो, विनू खूप आपला नाजूक होता, आता जरा घट्ट झाला म्हणजे
मग लय त्रास.
हा, नाही तर पहिला गाडी सहन होत नव्हती आत ना.
काम करून करून. हा.
म्हणजे आम्ही नवरा बायको सेमच आहे.
हा.
आम्हाला दोघांना बाहेरचं खायला आवडतं, प्रवास पण नाही सहन होत,
फिरायला पण आवडत.
फिरायला पण आवडतं, पण आम्ही उलटी करून करून जाम होतो दोघं पण.
हम्म.
आदित्य कधी उलटी नाही करत. आदित्य तुझ्या कॅमेरा फिरवतो, उलटी करतो का?
मी नाही उलटे करत, मी एकदा शांत नाकात श्वास बंद करू थोड्यासाठी, असं मळमळ व्हायला लागलं की पण नाही करत.
हा.
हा, लय लांबचा प्रवास असला का मग मळमळ होतं थोडस.
आपण त्यावेळेस आपण स्वतः कंट्रोल केलं की होतं.
आम्हाला मागच्या वेळेस भंडारदराला जायचं होतं.
यांच्या दिवशी हा असे तोंड उघडे ठेवून बसायचे खिडकीजवळ, मग यांना उलट्या होत्या.
हा, आणि खिडकीजवळ विचार करून जातात ते का
खिडकी
हा.
मला उलटी होणार आहे, मग
हम्म.
नाही बाई,
होतो.
काढलं मुडका बाहेर.
विचार नाही करत. आप आतल्यात मला एसीची गाडी तर अजिबात सहन होत नाही. काय काय एसी म्हणजे किती हाऊस असते. मला घरातली एसी सहन होते पण
मला कोणत्या गाडीत घेऊन जा, उलट्या बिलट्या काही नाही, पलट्या नाही, उलट्या नाही, काहीच नाही.
हा, मम्मींना पण नाही होत, मला पण नाही होत, यांना पण नाही होत.
ही पिकअप मध्ये जाऊन येते फिरायला.
घरात कुणालाच उलट्या फिलट्या नाही होत.
मला गाडी इथल्या इथं प्रवास सहन होतो पण लांबचा प्रवास सहन नाही होत. मी म्हणजे कधी पण
मम्मी मम्मी बार पिकअप मध्ये बाहेर जाऊन येते भाऊ कार्यक्रमाला.
पण मम्मींची कंबर दुखती पिकअप मध्ये कामाला ह्याला जात्या म्हटल्यावर प्रवासाला.
हा
मम्मी
गेलते ना मग.
खूप जाम होत असते मी, खूप जाम होते. जास्त प्रवास,
मम्मींना पण प्रवास आमच्या सहन नाही होत. पहिला व्हायचा, म्हणजे असं नाही मळमळ वगैरे नाही होत, पण कंबर लय दुखती बस म्हणजे जास्त वेळ बसून नाही जमत त्यांना.
हे बघा काय काय.
कमराचा जास्त प्रॉब्लेम होऊन जातो ना मला, कमराचा जास्त अजिबात जमत नाही.
बाकी काय नाही.
बाकी काय म्हणतोस मग आदित्य तू?
बाकी काय नाही, माझी इच्छा नव्हती व्हिडिओ काढायची, मग मम्मी ते म्हणे मला आदित्य व्हिडिओ काढ ब्लॉग मस्त की त्यांना काही तर हसवायला.
झोप आली. आणि हा तुम्ही पण सांगा कमेंट मध्ये का आदित्य भाऊजींनी व्हिडिओ काढायला पाहिजे का नाही. तुमचं तरी ऐकतील ते व्हिडिओ काढण्यासाठी. तुम्हाला पण बघायचं असतं का नाही आदित्य रोज काय काय करतो, म्हणजे सॉरी भाऊजी.
आणि किती छान सपोर्ट करते आदित्यला तुम्ही, खूप सुंदर सपोर्ट करत्या.
व्ह्यूज लय भारी देता तुम्ही. असंच टेन के पर्यंत म्हणजे भरपूर सारं तुम्ही हे करा, त्यांना सपोर्ट करा. लवकरच भाऊजींची पण सिल्वर प्ले बटन.
मला काय म्हणायचंय की आदित्यला खूप छान असा सपोर्ट करते आणि जास्तीत जास्त आदित्य जास्त लाजतो, तर त्याला सांगा तू लाजत नको जाऊ, म्हणजे तू करत जा काम व्यवस्थित युट्यूबला छानपैकी, असं तुम्ही त्याला कमेंटमध्ये सांगा.
आणि असं नाही का त्यांना कोण घाण कमेंट करतं, असं काही नाही.
नाही नाही नाही
तुमचा स्वभाव सगळ्यांना आवडतो, त्यामुळे तुम्ही असं विचार नका करू का मला कोणतरी काहीतरी बोलन असं बोलल्यावर मी असं असं बोलतो त्याच्यामुळे लोक मला वाईट म्हणतील, असं काही नाही.
नाही, असं कधीच नाही झालं.
ज्याचा त्याचा स्वभाव असतो आणि ज्याचं ज्याचं मन होतं म्हणजे धाडस होतं कॅमेरा समोर बोलायचं नाही होतं. तुम्ही प म्हणजे आत्ताच आत्ताच करू राहिले व्हिडिओ स्टार्ट, त्याच्यामुळे पहिलं पहिलं कोणाला पण होतं काय हो मम्मी.
हा, आणि तितके दिवस त्याचे व्हिडिओ बंद होते ना, कारण की त्याच्या अकाउंटला प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे मग तो अजूक लाजाळू झाला.
हम्म.
त्याच्यामुळे त्या जास्त कॅमेऱ्यात बोलायचं म्हणलं ना थरकाप होतो त्याचा, बाकी काही नाही.
तुम्ही जास्त एवढंच म्हणणं आहे आमच्या सगळ्यांचं, तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा की आदित्य दादा व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ करून, म्हणजे रोज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील आदित्य भाऊजींचे.
हम्म, असं सांगा. हम्म. मग बाकी काही नाही.
बाकी नाही काय नाही, चला तुम्हाला आता
आता तुम्ही म्हणा ना मग तुम्हाला आता बघा हे कॅमेरा इकडं करायला पण लाजू राहिले.
काय नाही ते <laughs> लाजून नाही काढत जाईन व्हिडिओ, पण एक दोन दिवसांनी एक एक ब्लॉग येत जाईल, पण असं काय रोज रोज काय हे नाही होणार, एक एक दोन दोन दिवसांनी काढत जाईन ब्लॉग.
हो हो हो.
बरं तसं तू बरं तसं.
तसं
नवीन नवीन पाखरू आहे ना ते, असं ओढणार बर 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 बर.
हा. <laughs> काय नाही मग आता तुम्हाला
काय नाही मग.
पाखरा आजत केलं तुला.
हे काय नवीन. तर जाऊ द्या मग, आदित्य भाऊजींना आमच्या काय बोलायला जमणार नाही, तर आम्ही दोघी मिळून म्हणतो, आम्ही तिघी मिळून म्हणतो, आमच्या आदित्य भाऊजींचा छोटासा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा अजिबात विसरू नका.
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि चला बाय.
बाय.